मालदनगावचा बंधारा जवळपास सव्वीस वर्षापूर्वी पूर्ण झालेला आहे, परंतु या बंधाऱ्याची आत्ताची अवस्था बघितली तर या दगडं पूर्ण निखळून पडलेले आहेत. त्याचा पूर्ण पाया अ, ब- पडून गेलेला आहे आणि स संबंधित यंत्रणेला आम्ही याविषयी वेळोवेळी कल्पना दिलेली आहे. अ, या तालुक्याचे अ, विद्यमान आमदार व स महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या कानावर पण ही गोष्ट आम्ही घातलेली आहे. त्या माध्यमातूनही आमचा पाठपुरावा चालू आहे. या अ, साधारण या बंधाऱ्याचा उपयोग शेतीच्या सिंचनासाठी होतो आहे. या बंधाऱ्याच्या खा खाली बघितलं तर साधारण अ, म- मासेमारी, अ, अ, गुरे धुणारी बरीचशी अशी लोकं असतात. या नदी नदीपात्राचा बऱ्याच लोकांनी लोकांनी वापर करत असते. तरी संबंधित यंत्र यंत्रणेने जर याचा वेळो वेळीच लक्ष घातलं नाही तर मोठी दुर्घटना होऊन जीवी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर लक्ष घालून संबंधित अ, बंधारा हा लवकरात लवकर दुरुस्ती करावा ही आम्ही मालदनकरांच्या वतीनं मागणी करत आहे. नाही केलं तर आम्ही मोठं आंदोलन याविषयी करू.